कुंभमेळ्यापूर्वी त्र्यंबकेश्वरचा चेहरा मोहरा बदलला जाईल, असं केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी म्हटलं आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथे PRASAD योजनेअंतर्गत उभारलेल्या प्रशासकीय इमारत तसंच दर्शन बारी मंडपाचं आज शेखावत यांच्या हस्ते लोकार्पण झालं, तेव्हा ते बोलत होते. निवृत्ती महाराज आश्रमात हा सोहळा पार पडला. त्र्यंबकेश्वरच्या या पवित्र देवभूमीत भाविकांना अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन शेखावत यांनी यावेळी केलं. केवळ सौंदर्यीकरणच नव्हे तर रस्ते, पाणी आणि स्वच्छता यांसारख्या मूलभूत सुविधा सक्षम करण्यावर सरकारचा भर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाला राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी खासदार हेमंत गोडसे यांच्यासह मोठ्या संख्येनं संत महंत उपस्थित होते. या विकास प्रकल्पांमुळे त्र्यंबकेश्वरच्या धार्मिक पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र